नमस्कार, मी Atish Gaikwad, स्वागत आहे तुमचं अलिबाग मूड मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमामध्ये. आज आपल्यासोबत स्मिता चव्हाण आहेत. ताई नमस्कार तुमचं आमच्या चॅनलमध्ये पहिल्यांदा.
नमस्कार दादा, नमस्कार.
मित्रांनो, तुम्ही सगळ्यांनी बस बघितलं असेल की आजच ताईंनी त्यांच्या तालुका अलिबाग संघटिका पदाचा राजीनामा दिलेला होता आणि त्याच्यानंतर त्याचे पडसाद अतिशय जोरात उमटल्याच्या नंतर ताई आपल्या चॅनलवर त्याचं स्पष्टीकरण देण्यासाठी आलेले आहेत.
हं. हं.
खरं तर ताईंचं असं म्हणणं आहे की माझ्या काही वैयक्तिक कारणास्तव मी या पदाचा राजीनामा दिलेला आहे. माझी आमदार महेंद्र दळवी किंवा पक्षावर कोणत्याही पद्धतीची नाराजी नाही आहे. आणि ज्या वेळेला मा Atish Gaikwad यूट्यूब चॅनलवर ज्यावेळी त्यांनी बातमी पाहिली त्यानंतर त्यांनी मला कॉल केला आणि त्यांचं म्हणणं मांडण्यासाठी ते आपल्यासोबत आहे. तर ताई, नक्की काय तुमचं म्हणणं आहे ते जनतेला सुद्धा सांगा.
दादा कसं आहे, माझी थोडी तब्येत डाऊन असते आणि माझा स्वतःचा बिझनेस आहे. दोन हजार नऊ पासून माझा पार्लरचा बिझनेस आहे. तर माझं पहिलं जुनं पार्लर होतं नागडोंगरीला, नवीन पार्लर माझं आता अलिबागमध्ये मी शिफ्ट केलेलं आहे. तिथे शिफ्ट करून माझे दोन वर्ष झालेली आहेत. तर माझं म्हणजे कसं होतं, बिझनेसकडे पूर्ण दुर्लक्ष झालेलं होतं. मी राजकारणात जेव्हा गुंतले त्यावेळेला माझ्या राजकारणाच्या कामामध्ये माझ्या बिझनेसकडे थोडं दुर्लक्ष होत होतं. तर मग त्या बिझनेसच्या दुर्लक्षासाठी मला ह्या गोष्टीचा राजीनामा द्यायला लागलेला आहे. आणि मला राजकारणाची अजूनही आवड आहे. मी महेंद्र शेठसोबत, आमदार माननीय आमदार महेंद्र शेठसोबत अजूनही राहणार आहे. आत्ताही आहे, ह्याच्या पुढेही आहे आणि ह्याच्या नंतरही राहणार आहे. जरी मी पदाचा राजीनामा दिलेला असला तरी मी ह्याच्या पुढेही महेंद्र शेठ दळवी यांच्यासोबत समर्थक म्हणून नक्की काम करीन. ते पहिलेही आमचा बाप होते, आजही आमचा बाप आहेत आणि ह्याच्या पुढेही आमचा बाप राहणार आहे. त्यांच्या त्यांच्याबद्दल माझ्या मनात काहीही म्हणजे असं वाईट विचार नाहीये किंवा मी त्यांच्यावर रागून किंवा इव्हन मानसी काकींवर रागून वगैरे जे तुम्ही आता सगळीकडे पसरवताय की बाबा महेंद्र शेठ दळवींनी पदाधिकाऱ्यांनी राजीनामा दिला महेंद्र शेठ दळवी यांच्यावर रागवून किंवा हे जे तुम्ही सगळीकडे पसरवताय तसं माझं मनात काही नाहीये. मी महेंद्र शेठसोबत अजूनही रागवलेले नाहीये, ह्याच्या पुढेही रागवणार नाहीये.
ताई, खऱ्या अर्थाने ही जी बातमी आहे काही प्रसारण माध्यमांमध्ये प्रसारित झाल्याच्या नंतर त्याच्यावर मी नंतर माझी प्रतिक्रिया दिलेली आहे.
हम्म.
त्या प्रसारण माध्यमांचा माध्यमांचं असं म्हणणं आहे की आमदार महेंद्र दळवी यांच्या पक्षांमध्ये महिलांचा मान सन्मान वगैरे होत नाही.
हम्म. हम्म.
हे माझं स्टेटमेंट नाही आहे, हे बाकीच्या दुसऱ्या प्रसार माध्यमांचं म्हणणं आहे.
हम्म.
आणि मी माझ्या व्हिडिओमध्ये असं कुठेही उल्लेख केलेला नाही, कुठेही बातमी पसरवलेली नाही आहे.
हम्म.
मी जी तुम्ही वैयक्तिक कारणासाठी राजीनामा दिलात त्याच्यावरून एक माझं राजकीय विश्लेषक मांडलेलं होतं.
हम्म.
तर ह्या प्रसार माध्यमांना तुम्ही काय सांगाल जे तुमच्याबद्दल त्यांनी अक्षरशः चुकीचं छापलेलं आहे?
बरोबर. पहिली गोष्ट म्हणजे महेंद्र दळवी शेठ हे जे बोलतात सगळे की महिलांना आदर देत नाही, हे सगळं चुकीचं आहे. पहिली गोष्ट, जर महेंद्र शेठ दळवी यांनी किंवा मानसी काकी दळवी यांनी जर आम्हाला आदर दिला नसता तर आज आम्ही तिथे चार वर्ष, मी चार पाच वर्ष जे काही काम करते ते मी तिथे काम केलं नसतं. आणि बाकीच्या पक्षांमध्ये ज्या लोकांनी माझं व्हायरल केलेलं आहे वाईट साईड किंवा आमदारांबद्दल जे काय वाईट साईड व्हायरल केलेलं आहे त्यांच्या पक्षामध्ये आणि त्यांच्याकडे काय महिलांना मान आहे हा आम्हाला सगळ्यांना माहिती आहे.
बरोबर.
म्हणून कोणत्या कोणाच्या पक्षामध्ये कोण किती टिकतंय हे पहिले आपण बघावं आणि मग दुसऱ्याच्या पक्षावर आपण हात घालावा.
तर ताई, तुम्हाला मी शेवटचा प्रश्न विचारतो की अशा पद्धतीने तुम्ही वैयक्तिक कारणासाठी राजीनामा दिलेला आहे, मान्य आहे.
बोला ना.
अशा पद्धतीच्या बातम्या ज्या वेळेला समाज माध्यमामध्ये माध्यमांमध्ये प्रसारित झाल्या आणि तुम्हाला त्या चुकीच्या वाटल्या, तर त्या दृष्टिकोनातून तुम्ही ज्यांना गुरु मानता आमदार महेंद्र दळवी, मानसीताई मानसीताईंना, तर माझ्या ह्या चॅनेलच्या माध्यमातून तुम्ही जे तुमच्याबद्दल गैरसमज पसरवले गेलेले आहेत त्याच्याबद्दल काय जनतेला, अलिबाग मूळ मतदारसंघातील जनतेला काय संदेश द्याल, खास करून महिलांसाठी?
बरोबर आहे. शंभर टक्के शंभर टक्के शंभर टक्के. पहिली गोष्ट म्हणजे माननीय आमदार महेंद्र दळवी हे प्रत्येक व्यक्तीला, म्हणजे आज आम्ही जर त्यांच्यापेक्षा जर लहान जे आहेत त्यांना प्रत्येकाला ते कधीच पदाधिकारी हा प्रश्न नसतो त्यांचा, प्रत्येकाला मुलीप्रमाणे वागतात. आज मी प्रत्येक वेळेला हक्काने त्यांच्याशी हक्काने बोलायची किंवा त्यांच्याशी हक्काने जर मी बोलत होती, पण ते कधी आम्हाला असं एक पदाधिकारी म्हणून त्यांनी कधीच वागवलं नाही. कधी आमची ओळख करून देताना ही माझी मुलगी आहे, ही माझी लेक आहे, पण त्यांनी असं कधी आमची ओळख करून दिली नाही की बाबा ही माझी पदाधिकारी आहे म्हणून. आणि प्रत्येक वेळेला आम्ही सुद्धा त्यांना एक आमदाराच्या दृष्टिकोनात जास्त न बघता आम्ही एक वडिलांच्या दृष्टिकोनात त्यांना बघत होतो आणि ह्याच्या पुढे आम्ही त्यांच्या दृष्टिकोनात बघत राहणार आहोत. कसं आहे, विरोधक हे विरोधक राहणारच आहेत, त्यांना कितीही तुम्ही चांगलं केलं तरी ते विरोधक राहतीलच. त्याच्यामुळे विरोधकाशी मला काय घेणं देणं नाहीये. फक्त एवढंच आहे की जे तुम्ही आमच्या वडिलांबद्दल किंवा आमच्या महेंद्र दळवींबद्दल जे काय तुम्ही वायफळ पसरवता, तर पहिले तुम्ही तुमच्या पक्षाचं बघा आणि मग तुम्ही दुसऱ्या पक्षाचं बघा. आणि आमच्या पक्षामध्ये किती कोण आहेत आणि तुमच्या पक्षामध्ये किती कोण आहेत ना हे पहिले तुम्ही बघून घ्या आणि मग तुम्ही आमदार महेंद्र शेठ दळवींबद्दल तुम्ही वाईट बोलायची सुरुवात करा.
तर मित्रांनो, आपल्यासोबत स्मिता चव्हाण आहेत. त्यांनी आजच कालच मला वाटतंय त्यांच्या वैयक्तिक कारणासाठी तब्येत खराब असल्याकारणाने राजीनामा दिला होता, परंतु काही प्रसारण माध्यमांमध्ये त्याचा चुकीचा अर्थ घेतला आणि त्या दृष्टिकोनातून त्यांना आपल्या चॅनलवर त्यांनी मी ज्यावेळेला माझा राजकीय विश्लेषणाचा व्हिडिओ बनवलेला होता, त्यांनी मला माझा व्हिडिओ बघितल्यानंतर संपर्क केला आणि तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे, मीडिया ह्या नात्याने कुठल्याही महिलेला, कुठल्याही नागरिकांना त्याचा त्रास होत असेल तर त्याची प्रतिक्रिया सुद्धा आपण व्हिडिओ बनवल्यानंतर देण्यासाठी आपण समोर यायला पाहिजे, असं माझं वैयक्तिक मत आहे. जेणेकरून मीडियाचं काम असतं नागरिकांमध्ये संभ्रमाचं वातावरण निर्माण नको व्हायला. म्हणून ताई आपल्यासोबत होत्या, ताईंनी त्यांची प्रतिक्रिया आपल्या चॅनेलवर स्वतःहून दिली, जेणेकरून त्यांच्या नेत्यांबद्दल त्यांच्या मनामध्ये असलेला आदर कायम आहे आणि तो तसाच राहणार आहे.
दादा एक एक मिनिटं बोलायचं, एक मिनिटं अजून बोलायचं आहे.
हा बोला, हा बोला बोला ताई, बोला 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 ताई, बोला, ऐकतोय मी.
हॅलो, जे आज सकाळ जे आज सकाळपासून त्या प पेपर्समध्ये किंवा तुमच्या काही यूट्यूब चॅनलवर जे काय दाखवलेलं आहे की महेंद्र शेठ दळवी हे पदाधिकाऱ्यांना किंवा एक महिलांना मान देत नाही किंवा ह्याच्या पुढे काय मान देणार आहे, तर ज्यांनी पसरवलं ना त्यांनी पहिले स्वतःचा विचार करावा की आपण आपल्या पदाधिकाऱ्यांना किती मान दिलेला आहे आणि ह्याच्या अगोदर पण मी काही पक्षांमध्ये काम केलेलं आहे आणि तिथे त्यांनी किती मान दिलेला आहे हे पहिले त्यांनी त्याचा विचार करावा आणि मग महेंद्र शेठ दळवींवर बोट दाखवावा.
हा बोला ताई, ऐकतोय. हम्म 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 हा
ज्यावेळेला आपण एक बोट दुसऱ्याकडे दाखवतो त्यावेळेला चार बोटं आपल्याकडे असतात, हा विचार त्यांनी कधीच सोडावा नाही.
तर ताईंनी आपलं म्हणणं मांडलेलं आहे आणि ताईंचं म्हणणं हे जनतेसमोर जायला पाहिजे, त्या दृष्टिकोनातून आपल्यासोबत ते काही फोनवरून जोडलेल्या होत्या. तर मित्रांनो, ही एक छोटीशी प्रतिक्रिया राजीनामा दिल्यानंतर आणि संभ्रमाचं वातावरण नागरिकांमध्ये निर्माण झाल्याच्या नंतर आपल्यासोबत स्मिताताई होत्या. ताई, तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये. इथेच थांबतो. जर का म्हणलं असेल लाईक करा, शेअर करा.
आणि दादा
बोला.
दादा ह्याच्या पुढेही ह्याच्या पुढेही मी शेठच्या इथे जरी पदाधिकारी म्हणून म्हणजे राजीनामा दिलेला असेल तालुका प्रमुख म्हणून, पण ह्याच्या पुढेही शेठची समर्थक म्हणजे शिवसेने शिंदे गटांची समर्थक म्हणून मी शेवटपर्यंत शेठसोबत राहते.
हां,
हा माझा शेवटपर्यंत एक शब्द असेल.
तर ताईंनी शब्दसुद्धा दिलेला आहे. इथेच थांबतो. जर का म्हणलं असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.